श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक विशेष माहिती आणली. ती माहिती तुम्हाला कोणीच दिलेली नसेल आणि नाहीच आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये एक आपण विशेष माहिती आणली, ती म्हणजे आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. कारण की बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडनं न कळत भरपूर पाप होत असतात, जाणून बुजून पण आपल्याकडनं होतात, पण न कळत सुद्धा आपल्याकडनं खूप होतात. तर आता अशा पापांसाठी आपल्याला काही प्रायश्चित्त असतं, काही आपल्याला त्याच्यासाठी काही सेवा करायची असते, ते आपले पाप धुतलं जावं. कारण की कसं असतं, पाप हे शेवटी भोगावंच लागतं, म्हणजे पापाचे परिणाम हे भोगावंच लागतात. म्हणून आपल्याला जर काही वाटत असेल त्याच्यासाठी की आपल्याला नको पापाचे भोग भोगायला नको, कारण की भोगाची तीव्रता अतिशय वाईट असते. जेव्हा आपण असेल किंवा कोणी असेल, आपण बघतो आजूबाजू की जेव्हा ते भोग भोगत असतात ना, आपल्याकडे अक्षरशः म्हणजे त्यांच्याकडे बघवत नाही आपल्याला, असे खूप होते. कारण की आपण स्वतः पण भरपूर काही भोग भोगतच असतो की आपल्या जीवनामध्ये दुःख भरपूर राहतं, प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतात. हे दुःख म्हणजे काय असतं, हे दुःख म्हणजे हे भोगच असतात. तर आता अशाच याच्यावर सेवा आणली, नुसतं तेच नाही, त्यासाठी काही म्हणजे नुसतं भोग कमी होण्यासाठीच नाही किंवा फक्त त्याच्यासाठी पाप धुण्यासाठीच नाही, तर ही सेवा अतिशय उच्च कोटी सेवा, ह्या सेवेच्या पुढे कुठली सेवा नाही. अशी सेवा जर आपण ही सेवा रोज केली तर आपल्याकडनं न कळत कितीही मोठं पाप हो, ते पाप या सेवेने धुतलं जातं, म्हणजे त्या पापाचे आपल्या पाप लागत नाही, मग न कळत झालेले. हा, नाही तर तुम्ही म्हणाल ताई आम्ही जाणून बुजून करू, आम्ही वाचू हे आणि आम्ही जाणून बुजून करू, तर तसं नाही होत. तर कुठलेही जाणून बुजून केलं तर त्याला तुम्ही कितीही काही करा, त्याचे भोग भोगावेच लागतात. परंतु न कळत केलेल्या पापाचे आपल्याला त्याचे सुद्धा खूप काही भोग भोगावे लागत असतात. ते आपल्याला माहीत पण नसतं आपण काय केलेलं आहे आणि ते आपल्याकडनं होत असतं. आता आपण चालतो, आपल्या पायाखाली पण कित्येक जंतू मरतात. आपण श्वास सोडतो, घेतो, सोडतो, सोडतो, त्याच्या पण आपल्या नाकात म्हणजे आपल्या श्वासातून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो, त्याच्यातून पण काय आपले काही जंतू मरत असतात म्हणजे हवेतील. तर असे काही असतात की त्यानंतर आपल्याकडनं बोलण्यात होतं, चालण्यात होतं, काही वागण्यात होतं, काही करण्यात होतं किंवा काहीतरी होतं. कधीतरी आपल्याला खोटं पण बोलावं लागतं, कोणाचं मन पण दुखावं लागतं नाईलाजाने. अशा भरपूर काही गोष्टी आहेत त्या आपल्याला न करायच्या नसतात, पण त्या आपल्याकडनं न कळत होतात. तर त्याला इलाज नसतो, त्या गोष्टी होणार, त्या होतात असतात. तर आता याच्यासाठी पण आपल्याला काहीतरी आपल्याला करायला हवं ना, कारण की त्याच्यावर पण आपल्याला हे भोग किती दिवस किती किती भोग भोगणार आपण ना. तर मग असं असतं. तर त्याच्यामुळे आजचे व्हिडिओ आपण त्यासाठी आणलेले. तर आता ते आहे गायत्री सहस्रनाम आहे. बघा, आता हे थोडंसं तुम्हाला उलटं दिसेल, एकच मिनिट, तुम्हाला मी आता पुन्हा ते हे करून दाखवते. हे बघा, हे गायत्री सहस्रनाम आहे. हे आहे गायत्री सहस्रनाम बघा, सेवा गायत्री मातेची. तर हे जे आहे गायत्री सहस्रनाम आहे, हे गायत्री सहस्रनाम ही सेवा आणि हे जे स्तोत्र आहे हा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. म्हणजे आपण म्हटलं ना की देवांमध्ये सुद्धा सर्वात उच्च कोटीची सेवा जी आहे गायत्री मातेची, कारण की गायत्री माता ही पराकोटीची आहे, नुसतं उच्च कोटी नाही पण पराकोटीची सेवा गायत्री मातेची असते. आणि आपल्या जीवनामध्ये कुठलंही पाप झालेलं असेल, आपल्याकडनं न कळत जेही पाप झाले असेल ते गायत्री मातेच्या सेवेने धुतले जातात. म्हणून आपण बऱ्याच वेळा बघा, मला कधी कधी फोन येत राहतो, ताई आमच्याकडनं नाही का, आता आपण नवरात्र पण सांगितलं, चुकून दिवा आपल्याकडनं शांत झालं तर काय करावं, गायत्री मातेचा जप सांगितलं. म्हणजे असं काही असतं जे काय आपल्याकडनं चुकून होतं त्याच्यासाठी त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपण गायत्री मातेची सेवा करत असतो, कारण की गायत्री माता ही सगळ्या पापांचा नाश करत असते. म्हणून आता तशीच ही सेवा आहे, गायत्री सहस्रनाम आहे हे. तर गायत्री सहस्रनाम हे सुद्धा सगळ्या सेवेमध्ये उच्च कोटीची सेवा आहे. सगळ्या सेवा ह्या म्हणजे माऊली सांगतात बघा की गायत्री सहस्रनामाच्या वरती कुठलीही सेवा नाही. म्हणून आपल्याला गायत्री मातेचं हे जे काही गायत्री सहस्रनाम आहे हे आपण जर रोजच्या वाचनामध्ये जर केलं ना तर तुमच्याकडनं जर तुम्ही रोज वाचलं तर तुमच्या कित्येक पिढ्यात तुमच्याकडनं कित्येक पिढ्या झालेलं पाप तुमचं धुतल्या जाईल. आणि त्यानंतर त्याचं नुसतं तेवढंच नाही तर तुमच्या सगळ्या मन इच्छा पण पूर्ण होतात. असे एकही नाही का आता ताई ही ह्या गोष्टीसाठी ही सेवा करू शकतो का नाही शकत, किंवा असं ह्या गोष्टीसाठी ही सेवा नाही, असं कुठलंही होत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपण हे गायत्री सहस्रनाम वाचन केलं तर आपली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक समस्या, प्रत्येक काम होणार आहे. तर तेच मग हेच आपल्याला जर आता बघा, हे एक सांगते तुम्हाला, त्याचं एक आहे, फक्त गायत्री सहस्रनाम वाचताना आपल्याला एक काम करावं लागतं. जेव्हा गायत्री सहस्रनामात आपण संकल्प करतो की उदाहरणार्थ मी 108 दिवस गायत्री सहस्रनाम पाठ करते, असं काही असेल, आपण संकल्प केला 108 दिवसाचा, 40 दिवसाचा, तर फक्त आपल्याला तेवढं पाळावं लागतं की परान्न खायचं नाही. गायत्री मातेची जेव्हा सेवा करतो आपण तेव्हा परान्न खायचं नसतं. म्हणजे गायत्री मातेची सेवा ही पराकोटीची सेवा आहे. तर आपल्याला जे काय आपण सेवा करणार आहे त्याचं आपल्यालाच पुण्य राहो. ज्याने केली, ज्याचं कडचं अन्न खाल्लं त्याचं आपल्याला आपलं पुण्य त्याला जातं आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात. म्हणून मग आपल्या काय होतं, आपल्या सेवा ती खंड होते, आपल्या खात्यावर ते त्या दिवशीची केलेली सेवा राहते, त्या दिवशीची केलेली सेवा त्याच्या खात्यावर जमा होते. मग तुम्ही उदाहरणार्थ 108 दिवसाचा संकल्प केलेला आहे आणि उदाहरणार्थ तुम्ही 27 दिवस केली सेवा आणि 28व्या दिवशी तुम्ही दुसऱ्याच्या घरी जेवण केलं, सेवा केली आणि दुसऱ्याच्या घरी जेवण केलं, तर काय होणार, 28व्या पाठाचं पुण्य त्याला लागणार. म्हणजे तुमच्या खात्यावरचा तो पाठाची सेवा कट होणार.
बरोबर, ते सॉरी ते पुण्य कट होणार, म्हणजे ती सेवा पण कट होणार. मग काय झालं, तुम्ही 108 दिवस पूर्ण करणार आणि नंतर आता हे तर तुमचं एक कट झालं, मग तुम्ही म्हणा संकल्प झाला माझा 108 दिवसाचा संकल्प होता झाला, पण तुमच्या मध्ये एक गेला ना तो पाठ, तो दुसऱ्याच्या खात्यावर जमा झाला, मग तुमचा संकल्प पूर्ण होतो का? नाही होत. तुमचे 107च पाठ होतात. तर म्हणून ह्या गोष्टी कटाक्षाने लक्षात घ्यायचा की आपला जर आपण सेवा करताना जर कोणाकडे खाल्लं तर आपलं पाप त्या दिवसाच्या पाठाचं असेल किंवा सेवेचं असेल पुण्य त्याला जातं, म्हणजे जे काही संकल्पित सेवा करतो त्याच्यासाठी आहे. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्यायचं. काळं काही घालून वाचन करायचं नाही, त्याच्यासाठी पूर्वेला बसून वाचन म्हणजे पूर्वेला तोंड करून वाचन करायचं, शक्यतो देवासमोरच वाचायचं आहे. आणि याच्यात सर्व दिलेलं आहे बघा. मला सर्वात महत्त्वाचं आणि सारखं सांगावं वाटतं की ह्या गायत्री सहस्त्रनाम हे आपल्या जीवनातील प्रत्येक दुःख मुक्त करणारं सहस्त्रनाम स्तोत्र आहे. आणि स्तोत्र काय असं खूप मोठं नाही, आपले विष्णू सहस्त्रनाम एवढं स्तोत्र आहे. पण आपल्याला सुरुवातीला जे थोडंसं आपण पहिल्यांदाच वाचत असेल तर आपल्याला ते थोडं अवघड जातं. नंतर एकदा वाचन आपण नेहमी नेहमी केलं की आपल्याला ते सोपं जाईल. म्हणून आपल्याला हे गायत्री सहस्त्रनाम मी तर म्हणते प्रत्येकाने नित्यसेवेमध्ये हे अवश्य वाचावं. दिवसभरातून कधी वाचायचं, पण शक्यतो त्याला पण असं हे आहे सकाळी किंवा संध्याकाळी वाचावं. म्हणजे तुम्हाला जर काही संकल्पित करायचे असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी सेवा करायची, ते दिवसा शक्यतो नाही करायची. पण नुसतं सेवा म्हणून करायची असेल तर काही हरकत नाही, पण काही संकल्पित करायचे असेल तुम्हाला, काय आता तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या कामाचा संकल्प केलेला आहे, त्या कामासाठी मी 108 दिवस गायत्री सहस्त्रनाम वाचेल किंवा 108 गायत्री सहस्त्रनामाचे पाठ करेल अशा अशा कामासाठी 40 दिवसात 11 दिवसात जे काय असेल ते, तर तेव्हा मग आपल्याला तेवढं पाळावं लागतं. महिला असेल तर महिलांना सुद्धा ते आपल्याला जर आपल्याला तुम्ही काही संकल्पित सेवा करत असाल तर तुम्हाला तेव्हा आहे मात्र ब्रह्मचार्य पाळावं लागेल. पण म्हणून 108 दिवसाची आपण महिलांनी, कुठल्याही महिलांनी 108 दिवसाची सेवा करायची नाही, म्हणजे घ्यायचा नाही संकल्प 108 दिवसाचा. कारण की 108 दिवस म्हटल्यावर तुमचे खूप दिवस जातील आणि एवढे दिवस मग तुम्हाला ब्रह्मचार्य पाळणं शक्य होणार नाही. म्हणून एवढ्या दिवसाचं महिलांनी घ्यायचं नाही. मुलींना काय हरकत नाही, पिरियड्सचे 4 दिवस जाऊ द्यायचे, 5व्या दिवशी पुन्हा रेग्युलर कंटिन्यू वाचन करायचं. म्हणजे उदाहरणार्थ आता तुमचे 15 दिवस झाले, पिरियड्स आला, 4 दिवस गेले, 5व्या दिवशी पुन्हा केस वगैरे धुवून वाचायला सुरुवात करायची. 15 दिवस झाले मग 16व्या दिवस काउंट करायचं, म्हणजे असं कंटिन्यू करायचं, असं त्याच्यात काही हे करायची गरज नाही. परंतु फक्त काळं घालायचं नाही आणि परान्न खायचं नाही, एवढं मात्र करायचं आहे. त्यानंतर महिलांनी ब्रह्मचर्य पाळायचं, म्हणून महिलांनी आपला 11 दिवसाचा संकल्प करायचा. 11 दिवसात इतके 21 पाठ करेल किंवा 40 पाठ करेल, जे असेल ते असं करायचं, म्हणजे जास्त दिवसाचं हे नाही करायचं. आता बघा याच्यामध्ये काय काय आहे ते सांगते.
श्री गायत्री दिव्य सहस्रनाम स्तोत्र आहे म्हणतात आता याचं नाव. त्याच्यात पहिले गायत्री कवच आहे, नंतर गायत्री कवच आहे, नंतर तुम्हाला ते पाठाची फलश्रुती आहे. हे थोडं वेग म्हणजे अगोदर फलश्रुती सांगितलेली आहे. त्यानंतर स्तोत्र आहे. स्तोत्र असं आहे डायरेक्ट, काही असं खूप नाहीये अवघड, पण असं काही खूप नाही, मराठीतच आहे, हे पूर्ण मराठीत आहे, त्यामुळे ते अवघड नाहीये, त्यामुळे तुम्हाला ते वाचायला काही हरकत नाहीये. परंतु याच्यातून आपल्याला खूप मोठी ऊर्जा मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजारी व्यक्तीसाठी सुद्धा खूप काही हे सेवेचा प्रभाव आहे. बघा जर गायत्री मंत्र आपण जेव्हा आपला नाडीवर गायत्री मंत्र एक माळ जप करतो, आता ही नाडी आपली गायत्री मंत्राचा एक माळ जेव्हा आपण जप करतो तर आपल्याला जर एक माळ गायत्री मंत्राचा नाडीवर जप केला तर एक सलाईन इतका आपल्याला हे मिळत असते, ऊर्जा मिळत असते. आणि सगळ्या म्हणजे शरीरातल्या सगळ्या नसा ह्या जागृत होतात. तुम्ही बघा जरा कधी करून, तुम्हाला खूप अशक्तपणा वाटला किंवा खूप असं थकल्यासारखं वाटलं किंवा तुम्हाला खूप असं म्हणजे काही करावंसं वाटत नाहीये, खूप असं शांत बसावं वाटतं, काहीतरी असं तुम्हाला होतंय वेगळं जेव्हा, तर तेव्हा तुम्ही गायत्री मंत्र हे असं हे घ्यायचं, नाडीवर बोलायचं, तुम्हाला बघा किती फरक वाटतो. तुम्ही एक माळ करा, एक माळ करायला साधारण 20 मिनिटं लागतात सावकाश केले तर, नाही तर भरभर केले तरी आपले 10 मिनिटात, नाही सॉरी 20 मिनिटं नाही लागत, सॉरी आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागतात, सॉरी 7 ते 8 मिनिटं लागतात. आणि गायत्री मंत्राचा जप हा स्पीडनी कधीही करायचा नाही. गायत्री मंत्राचा जप कधीही स्पीडनी करायचं नाही. भले तुम्ही 108च्या ऐवजी 24 वेळा बोला, पण शांततेत बोला. आता तुम्ही म्हणाल त्याचं कारण काय, तर त्याचं कारण असं असतं की गायत्री मंत्राचं जे काय असतं ना, गायत्री मंत्राचं जे काय असतं ते आपल्या शरीरातल्या सगळ्या नसा जागृत करत असतो. आणि जेव्हा तुम्ही स्पीडने बोलता तर तेव्हा ते नसा जागृत व्हायला वेळ तर लागतो ना, म्हणून तो मंत्र सावकाश म्हणायचा. तर त्यातल्या त्यात जर तो त्यातल्या त्यात आणखी आपण अजपा गायत्री मंत्र म्हटला तर जास्तीच आणखी आपल्याला पावर ऊर्जा मिळते. म्हणजे ओम भूर्भुवस्वा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, हा अजपा गायत्री मंत्र आहे. जो आपण ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र जो म्हणतो, ह्या मंत्राच्या 7 पट पुण्य आपल्याला अजपा गायत्री मंत्राला लागतं, अजपा गायत्री मंत्राला मंत्राने लागत असतं. म्हणून आपल्याला जर तो म्हणायचा असला तर तो म्हणू शकतो, हा म्हणायचा असला तर तो हा म्हणू शकतो. आता आहे असं, आता ह्याच्यात एवढं आहे. आता पण आपल्याला सुरुवात वाचन कसं करायचं याचं वाचन काय करायचं, पहिले स्वामी स्तवन घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा, एक माळ गायत्री मंत्र घ्यायचा आणि बाकी मग आपल्याला याचं गायत्री कवच आहे, गायत्री कवच वाचायचं आणि मग मूल पाठ वाचायचं. बाकी आपल्याला काही त्याचं काही सॉरी गायत्री कवच वाचायचं आणि हा मूल पाठ वाचायचं. फलश्रुती पण दिलेली तिथं, फलश्रुती पण दिलेली आहे. 4 ओळींची फलश्रुती आहे फक्त, ते गायत्री कवचचीच फलश्रुती आहे आणि स्तोत्राची फलश्रुती स्तोत्रातच ॲड आहे ते. त्यामुळे आपल्याला जर समजा कोणाकोणाला ते गायत्री सहस्रनाम वाचायला नाही भेटलं तर ते गायत्री कवच पण वाचू शकतात. जास्तच म्हणजे आता त्यांना अजिबात वेळच नाहीये पण वाचायची इच्छा आहे तर ते कवच पण वाचू शकतात. परंतु आपण हे गायत्री सहस्रनाम वाचन करायचं. आता गायत्री सहस्रनाम वाचन करायचं. असे हे गायत्री सहस्रनाम स्तोत्र आहे. खूप म्हणजे आता त्याची हे सांगायला गेलो ना महंता तर खूप मोठी येते, अर्धा तासाची व्हिडिओ सुद्धा कमी पडेल. इतकं महत्वाचं आणि इतकं पॉवरफुल आणि इतकं म्हणजे त्याची ऊर्जा जी आहे त्याच्यामध्ये ती इतकी पराकोटीची ऊर्जा आहे. म्हणजे अतिउच्च नाही, उच्च, अतिउच्चपेक्षा अति उच्च त्याला म्हणतात पराकोटीची ऊर्जा. तर त्याच्यात पराकोटीची ऊर्जा आहे. आणि ती पुन्हा सांगते मी, गायत्री सहस्रनामाच्या वरती फलश्रुती देणारं किंवा त्यापेक्षा जास्त ऊर्जा देणारं किंवा त्यापेक्षा पुण्य देणारं असं कुठलंही स्तोत्र नाही किंवा त्यापेक्षाही जास्त म्हणजे दुसरं स्तोत्र की याच्यापेक्षा तुमचं दुसरं तो स्तोत्र वाचाल तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त काम करेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुमचे संकट दूर होईल त्या स्तोत्राने. तर तसं नाही, तर गायत्री सहस्रनाम ही अतिशय उच्च आणि सगळ्यात पॉवरफुल आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. गायत्री सहस्रनाम आपण प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक कामासाठी करू शकतो आणि आजारी व्यक्तीसाठी तर खूप प्रभावी आहे. आणि बघा त्याच्यात दिलेलंच आहे की जर गायत्री सहस्रनामाचं आपण पठण केलं का 108 दिवस तर आपले पाप तर धुतल्या जातच जातात, प्लस आपल्याला सगळ्या प्रकारचे यज्ञ केल्याचे सुद्धा पुण्य लागत असतं. म्हणून आपल्याला ही सेवा प्रत्येकाने 108 दिवस तरी संकल्पयुक्त करायचं, नाही तर तुम्हाला रोज नित्य सेवा वाचलं तरी चालेल, काही एवढं विशेष अवघड नाहीये, मराठीतच आहे. परंतु ही सेवा जर तुम्हाला आता सुरुवातीला तुम्हाला लागेल थोडं 15 मिनिटं लागेल, परंतु एकदा पाठ झालं की तुम्हाला 7 ते 8 मिनिटात पूर्ण वाचन होईल. तसं आता जसं विष्णू सहस्रनाम बघा कसं आहे, पहिले आपल्याला सुरुवातीला वाचत आपल्याला 20 मिनिटं लागून जातात, पण आता पाठ झालं ना आमचं, तर पाठ झालं आम्हाला 5 मिनिटात वाचन होतं आमचं, 5 मिनिटात भर विष्णू सहस्रनाम होतं, 5 किंवा 7 मिनिटं, त्यापेक्षा जास्त लागत नाही. तर असं असतं, एकदा पाठ झालं ना मग काही वेळ लागत नाही. म्हणून आपण हे रोज रोज वाचन करायचं म्हणजे आपलंही पाठ होऊन जाईल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.